गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, तेव्हाच तो बंड करून उठेल. आम्हाला तुम्हाला गुलामीची जाणीव करून देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे आपल्याला सांगितले आहे. मात्र आदिवासी समाज हा स्वातंत्र्यपूर्व काळापासून गुलामीतच जगतो आहे. त्याचं शोषणच होत आहे, त्याच्यावर सातत्याने अन्यायच होत आहे. अशी काहीशी परिस्थिती आजही निर्माण झालेली आहे. आदिवासी समाजावर होणारा अन्याय मग तो सवर्णांकडून असो, प्रशासनाकडून असो की शासनाकडून असो, याच्यावर कोणी मात्र बोलताना दिसत नाही किंवा याच्यावर कोणी काडी मात्र शंका घेताना दिसत नाही. याच पार्श्वभूमीवर वणी तालुक्यातील पठारपूर गावातील मुकुटबन पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेले नामे वृषभ विजय गेडाम या आदिवासी मुलावर दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता राजकीय सूड भावनेतून व जातीय द्वेषातून क्षुल्लक वादातून ऋषभ यांच्यावर जीव घेण्या हेतूने डोक्यावर वेळवाच्या काठीने वार करून खुनी हमला केला. त्यात तो गंभीर जखमी झाला. त्यामुळे त्याला उपचाराकरिता वणी येथील डॉक्टर कावडे यांच्या हॉस्पिटलमधून नागपूर येथील ग्रीन सिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्याच्या डोक्याची शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यावेळी धंतोली पोलीस स्टेशन नागपूर येथील फिर्यादी विजय निंबाजी गेडाम यांचे बयान घेतले व ते पोलीस स्टेशन मुकुटबन येथे पाठविले. त्यानंतर जखमीचे वडील फिर्यादी विजय निंबाजी गेडाम यांनी पोलीस स्टेशन मुकुटबन येथे घटनेची तक्रार दिली. ऋषभच्या डोक्यावर एवढा मार लागला होता की त्याची डोक्याची कवटी बाजूला करून ऑपरेशन करावे लागले. एवढा गंभीर व जीवघेणा हमला असताना देखील पोलीस स्टेशन अधिकारी यांनी भारतीय न्यायसंहितेचे कलम एकशे नऊ ऐवजी एकशे अठरा दोन व अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याचे कलम नुसार गुन्हा दाखल करून आरोपींना अटकेपासून अभय देण्याचा प्रयत्न केला, असा आरोप पोलीस प्रशासनावर सातत्याने होत आहे.
आदिवासी बांधवांचा जरी असला तरी याला सर्व थरातून पाठिंबा आहे. नानाविध पक्षांचे लोकसुद्धा या लोक प्रतिनिधी म्हणून इथे आहे, हजर आहेत. काही बाहेरगावावरून आले आहेत मेश्रामजी आमचे सहकारी. आणि दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला पठारपूर या गावामध्ये एक आदिवासी कुटुंब, एक होतकरू कुटुंबातील एक लहान पोरगा जो शिक्षण घेतो, विजय निंबाजी गेडाम यांचा जो मुलगा, त्याला लाठीने मारहाण केली शेजारच्या लोकांनी. ते शेजारचे लोक म्हणजे तमटे परिवार. एवढी मारहाण केली की त्याच्या डोक्याची पूर्ण कवटी बाजूला काढली. अशा परिस्थितीमध्ये त्याला पोलीसची मदत न घेता सर्वप्रथम त्याला वैद्यकीय उपचार मिळाले पाहिजे म्हणून नागपूरला पाठवण्यात आलं. म्हणजे तो मुलगा वाचत नाही अशीच अवस्था झाली होती. पण उपचार झाले, एका महिन्यात तो बरा झाला आणि धंतोली पोलीस स्टेशनला याची कल्पना दिली होती. एफ I आरसुद्धा तिथे नोंदला होता. धंतोलीवरनं इथं एफ I R दाखल झाला याची माहिती या पोलीस स्टेशनला आली. त्याची चौकशी करा असं बोलले, पण ते चौकशीला विलंब काही कारण नसताना लागत गेला. ही एक संशय संशयाची सुई त्या चौकशी अधिकाऱ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे. अशा परिस्थितीमध्ये एखाद्या गोरगरीब माणसावर जर अन्याय होत असेल आणि पोलीससारखी यंत्रणा जर वेळीच दखल घेत नसेल तर हा एक निष्काळजीपणा आणि त्यामध्ये सर्वसामान्य माणसाचा बळी जाणं हे कितपत योग्य आहे, त्याकरिता आजच्या या मोर्चाचं नियोजन आहे. त्याला न्याय अजूनही मिळाला नाही. आरोपी मोकाट फिरले, त्यांच्याच पोलीस स्टेशनमध्ये आरोपी आले, त्यांच्यावर तीनशे सव्वीस दाखल झाला, तीनशे सात तर तीनशे सव्वीस केला, दुसऱ्या दिवशी तीनशे सात केला, आरोपी गायब झाले. जेव्हा ते सरेंडर झाले त्या दिवशीसुद्धा अटक करू शकत होते स्टेशन कोर्टामध्ये, ते झालं नाही. हायकोर्टामध्ये शे उशिरा पाठवलं, त्याच्यामुळे त्याची जमानत झाली त्याला. म्हणजे हे काय चाललं आहे नेमकं? म्हणजे अशा पद्धतीने जर लोकं वागत असेल तर एखाद्याचा जीव जर घेतला कोणी तर काहीच होत नाही. ही मानसिकता तयार होईल, समाजामध्ये अराजकता माजवण्याचा हा विषय निर्माण होईल. हे होऊ नये. याच्यापुढे गोरगरीब आदिवासी लोकांवर अन्याय होता कामा नये. मी या मताचा माणूस आहे, करिता मी आज त्यांच्यामध्ये सहभागी झालो आणि मी माझे दोन शब्द इथे.
झेंडी आहे ना?